Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लाखाचा म्हणजे बाग सोडून दिली आम्ही तिथून. आता 4 लाखाचा फायदा झाला मला. दुसरा भार 8 लाखाचा झाला आणि हे तिसरा भार आहे. त्यावेळेस गेल्या वेळेसपेक्षा डबल माल आहे. किंवा रामायग्रोची औषधं जर आहेत ते अशी आहेत की कुठल्या सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी म्हणजे खिशाला न जळ लागून देणारे.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीच्या प्रोफेशनल यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा प्लॉटमध्ये आलो ज्या बळीराजाने Rama Agrotech कंपनीच्या प्रॉडक्टवरती विश्वास ठेवून सलग 3 भार यशस्वी केलेले आहेत. त्याच्यामधला हा तिसरा भार आहे. आज त्यांची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव पूर्ण सांगा शेतकरी बांधवांना.
गणेश भगवान भुये, राहणार मुंगशी. 3 वर्षापासून रामा ॲग्रोची औषधं घेतोय. जसं तरी हे रान असं मुरबाड आहे की आता पाणीच जास्त करून लागतं रानाला. त्यामुळे आसपासच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की हे रान मोडून आम्ही झाडच काढणार होतो. पण सरांची अचानक घाट पडले रस्त्याने जाताना ओळख झाली. मग त्यांनी मार्गदर्शन केलं की हे योग्य योग्य त्या मार्गदर्शन करू. त्यानंतर त्यांच्याकडून जे आम्ही औषधं घेतली, त्यानंतर पहिल्या वर्षी आम्हाला 4 लाखाचा म्हणजे बाग सोडून दिली आम्ही तिथून. आता 4 लाखाचा फायदा झाला आम्हाला. दुसरा भार 8 लाखाचा झाला आणि हे तिसरा भार आहे. त्यावेळेस गेल्या वेळेसपेक्षा डबल माल आहे. आणि ह्या असं कंडिशन आहे की ह्या रानात पाऊस का जास्त झालाय, चकुट रानात पाणी वाहत आहे. आता इकडं कोरडं झाले खाली आणि पाणीच आहे. तरी कुठं कुजवा
म्हणजे आता आपल्या खालच्या निम्म्यापासून प्लॉटमध्ये पाणी साचलेलं आहे, आपल्याला तिकडे जाता सुद्धा येत नाही.
हा
पण निम्म्यापासून पूर्ण आता बघताय की आपण खाली पूर्ण चिखल लागतंय लगेच.
पूर्ण ओलं हे चिखल लागतं पायाला वगैरे सगळं.
आणि एकदम रान कसं एकदम चिकट आहे, तरी सुद्धा प्लॉटला आपल्या कुठं आता सगळं डाग काय आलेले आहेत का?
काय डांबऱ्या नाही, कुजव्या नाही, त्याला काहीच नाही. म्हणजे रामा ॲग्रोची एवढी औषधं जबरदस्त आहे ते की एकदा म्हणजे पायात निमकरंज असेल, कापूर निमकरंज वगैरे, बायोसृष्टी, समृद्धी, रूट मॅजिक, ही औषधं जी आहेत ही एक मॅजिकच म्हणायचं थोडक्यात, जादूच. आजपर्यंत असं एक म्हणजे तिन्ही वर्षामध्ये आज घेतल्यापासून आम्ही पहिल्या वर्ष म्हणजे निम्यात त्यांच्याकडे बाग दिली होती, तरी पण गेल्या वर्षी आम्हाला 4 लाखाचा फायदा झाला. आणि त्यानंतर जे आम्ही त्यानंतर दुसरा वर्ष घेतले, तर दुसऱ्या वर्षी आम्हाला जवळजवळ 8 लाखाचा म्हणजे इतरांच्या बागेपेक्षा आम्हाला एकरी 70,000च्या आतच खर्च होतो.
हा.
आणि इतर बाग दुसऱ्या बागाचा आमच्या जोडीदाराची 1.25 एकर बाग आहे, माझी पण 1.25 एकरच आहे, त्यांचा 3 लाखाच्या आसपास खर्च जातो आणि माझा 70,000.
त्यामुळे खर्चात पण बजेटमध्ये बसतंय आणि कुठला रोगाचा विषय नाही. त्यांच्या ज्यांच्या एवढा खर्च होऊन पण त्यांच्या जी डांबऱ्या कुजव्याची जी फळं आहे ती जवळजवळ त्यांची 30% फळं निघते ती. आमच्या भागात एक सापळ निघत नाही तसं. क्वचित एखादा भेटत तर भेटत नाही, तर बाग नाहीच. काजब्याचं, कुजव्याचं, करप्याचं.
म्हणजे आता सतत 4 दिवस पाऊस होता आणि पाऊस उगवल्यानंतर आता रान आपलं एकदम चिबडं रान आहे, एकदम चिकट रान आहे आणि त्याच्यासाठी आपण Rama Agrotech कंपनीला आता काय वापरलं तुम्ही जे?
बायोसृष्टी समृद्धी फळ फुगण्यासाठी किंवा तेज येण्यासाठी निमकरंज कापूर हे तर अतिशय विशेष गरजेचं रूट मॅजिक आहे. आणि म्हणजे ते निमेटोड वगैरे असं काय येत नाही आणि मुळी फ्रेश राहते. एवढा पाऊस असताना ही मुळी थांबली नाही झाडाची. आता झाडं बघण्यावरच समज लक्षात बसते तुमच्या की असं.
हे आपण कंटिन्यू रूट मॅजिक आणि ह्युमिक दिलेलं आहे, त्यामुळे मुळी काय एकदम स्टॉप म्हणजे झालेलेच नाही.
हां, नाही नाही, मुळी थांबायचा विषयच येत नाही ना, कारण आपण रेग्युलर नेहमीप्रमाणे औषध घेतोय आणि एवढा पाऊस असूनही म्हणजे आता बघायचं झालं तर आज सध्याला तिकडल्या भागात जवळजवळ 70% इतरांच्या भागावर तेलाचा प्रभाव झाला.
आपल्यात कुठं तेलकटचं फळ दिसतंय का?
कुठंच एकही नाही अजून पण. म्हणजे एवढं रान पाणी लागणार रान असून सध्या ह्या औषधाने म्हणजे सगळं नियोजित राहते. एकही कमी जास्त रोगाला बळी पडत नाही. रोगप्रतिकार शक्ती वगैरे भरपूर राहते झाडामध्ये. हे आम्ही निमकरंजा रूट मॅजिक आपला कापर बे ज्यावेळेस खाली सोडतो तर निमेटोड वगैरे ह्याचा पण भीती राहत नाही. आणि ज्यावेळेस ही बायोसृष्टी यांनी फळाची साईज होते आणि झाडावर पण चमक राहते. अशी झाडावर चमक राहते की जसं की एकदा सोडलं की 15-20 दिवस झाडावर अशी तेज राहते की त्याला काहीच म्हणजे आपल्याला त्याला रोग येण्याची शक्य म्हणजे नाहीच. कुठला आता बघताय तुम्ही समोर एवढे फळं हे ते भरपूर झाडावर, तरी कुठंच रोग नाही, कसलाच नाही. तेल्या नाही, कशा कुजव्या नाही, करप्या नाही, डाबऱ्या म्हणजे असं काहीच नाही. जर 3 वर्षात एकदा हे आलं नाही तसं बघायला झालं तर.
तर बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की रासायनिक शिवाय डाळिंब सक्सेस होत नाही, त्यांना काय सांगचाल?
रासायनिक जर खतं वापरले का हे असं होतं 2-3 वर्षात, 1-2 वर्ष लई तिला पिकं निघते व्यवस्थित, डायरेक्ट पूर्ण बागच काढावं लागते, त्यालाच जाते. आता विचार करा की आमची 3 वर्ष ह्यांच्याकडे बाग आहे, सातोसाहेबांकडे एकही झाड गेलं नाही आमचं. कुठं म्हणजे
आणि बाकीचे आता शेजारी म्हणजे शेतकरी आहेत त्यांची झाडं किती चाललेत?
जे झाड तर चालले ते चालले, पण विशेष म्हणजे त्यांच्या बागवर माल मी तर म्हणतो 30%च्या मोहर माल त्याला जातोय कुजव्यात ह्याच्यातच.
लोड नाही बघ.
तसं आपल्या बागेत कुठंच फळ एकही गावणार नाही. आता तुम्ही समोर बघता ना, कुठे एकही फळ नाही बागेत, डांबऱ्या कुजव्याचं पण नाही, त्यालाच तर विषय द्या सोडून. त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की इतर बाहेरही की निमकरंज, समृद्धी, सृष्टी, रूट मॅजिक ही जी औषधं आहे ती अतिशय गरजेची आहे. ती एक तर शेतकऱ्यांना जास्त करून फायदा होत नाही आणि रासायनिक खताला खर्च जास्त होतो. ह्याची किंमत कमी आणि कमी कमी प्रमाणात लागतं हे सगळंच. आणि ह्याने काय होतं की एखादा गरीबात गरीब शेतकरी जर असेल तर त्याला हे परवडण्यासारखं आहे, कारण डाळिंबाची शेती म्हणजे एवढी सोपी राहिली नाही आज. त्या शेतीला कमीत कमी 3 लाखाच्या मोर खर्च होतो, तर हे आम्ही 70,000च्या आतच खर्च करतो.
ते एवढा फायदा अतिशय समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहे?
<laughs> सांगा तळतळीची म्हणजे सगळ्याला सांग वाटतं तळतळीने की गरजेचं आहे, काळाची गरज आहे सध्याला ह्याची.
कारण आपण ही बाग ही करताना आपली म्हणजे एकदम ह्याच्यातून काटकसर करून आणलेली बाग आहे.
हा ना, एकतर म्हणजे आम्ही तर म्हणलं बाग काढणार होतो आम्ही. एकतर त्याला खर्च करणं पण एवढं शक्य नव्हतं इतरांच्या सांगण्यावरून. 2-2 2.5-2.5 3-3 लाख खर्च करणं म्हणजे नाहीच शक्य नाही म्हणलं होतं आम्ही. मग वडील पण म्हणले बाग काढून टाकू, पण बाग नकोच. बाग काढायला धरली होती म्हणा की, तर ह्यांची आमची गाठ झाली. हे म्हणली माझ्या हमीवर आणतो मी, लावा बिंदास काय. ह्यांनी औषधं दिली आम्हाला, सहकार्य केलं औषधासाठी बरंच. ज्यावेळेस आम्ही चालू केलं औषध सोडायला, एकही रोग आला नाही, एकही. त्यावेळेस आत्मविश्वास वाढला आणि आम्ही त्यानंतरच साईडलाच नवीन बाग लावली.
आता किती झाडं लावलीत आपण?
700 झाडं लावली. आता ते पण एवढे जबरदस्त आले, ते घेतली राहिली नाही. मी औषध त्याला नेऊन सोडतोय, कुठला रोग नाही काय नाही. झाडे आता दिवाळी धरतोय आम्ही ते. अतिशय गरजेचं आहे हे औषध.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायचा बाबा जी नवीन लावतात त्यांना पण? आणि
त्यांनी नवीन जर कोण शेतकरी असेल तर एवढं सांगू इच्छितो की त्यांनी राम ॲग्रोटेकच्या कुठलंही असू द्या, कुठलेही त्यांना आग्रह करून बोलून घ्या की आपल्याला काळाची गरज आहे सध्याला, कारण कुठल्या रोगाला बळी पडणार नाही बाग. पूर्ण आम्ही सांगतो की, कारण आम्ही वापरून बघितले 3 वर्षे, 3 वर्षात एकही रोग आला नाही. त्यामुळे नवीन शेतकरी जर कोण करणार असेल का त्यांनी फक्त
निमकरणचे कशा फवार घेतल्यात आतापर्यंत तुम्ही? निमकरण हातात घेत.
निमकरंज कापूर टाकून वगैरे, हे निमकरंज बरोबर कापूर गरम करायचं थोडं आणि त्याच्यात कापूर टाकून फवारणी केली की म्हणजे वरचा तर विषयच नाही. आणि विशेष म्हणजे यात घटमुट पण एक असं एक प्रोडक्ट यांचं की त्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल किंवा आळे असेल, ही काहीच येत नाही त्याला. आणि
आता पाऊस झाला, काय जाणवलं का तुम्हाला प्रादुर्भाव आता एवढा पाऊस होत?
काहीच नाही. हे आता फवारणी आमच्या रेग्युलर चालू आहे, त्यामुळं एवढा पाऊस 8-8 दिवस पाऊस उगाला नाही तरी काहीच बागात कुठल्या कुजव्या नाही, करप्या नाही. म्हणजे ह्याचा फायदा एवढा होतो नेमकरच कापरचा.
बाहेरच्या फवारण्या घेतल्या तर किती पैसे होते आणि हे कशी खर्ची कुठे?
आता रासायनिक खताची जर फवारणी घ्यायची म्हणलं तर जवळजवळ 1,500-2 हजाराच्या आसपास जाते. आणि हे 400-500चा हजाराच्या आतच होतं हे 400-500 एक फवारणी म्हणलं, ह्याच्या 2 फवारणी होते त्या, म्हणजे 250-300ला फवारणी पडते नेमाने.
दोन फवार.
आणि तसं रासायनिक खताचं म्हणलं तर 1,500च्या मोरी खता फवारणी जाते. आणि जर जास्त कुजव्या वगैरे जर आला तर मग ते 4-4 हजार जरी खर्च केला तरी आरी येत नाही.
डाळिंब बेशेलचं काय सांगाल तुम्ही? डाळिंब बेशेल
ह्याने डाळिंब पेशींनी फळाची साईज वाढते, चमक वाढते. आणि विशेष म्हणजे काय होतं ह्याने की झाडावर आता तुम्ही बघा ना की एक सोडला डोस हे जवळजवळ 15 दिवस किंवा महिनाभर झाडाला काही सोडायची गरज नाही परत. फळाची साईज वाढते, चमक राहते, झाडावर चमक राहते शेवटपर्यंत आणि फळ फुगवायचं सगळ्यात उत्कृष्ट कार्य करते. ह्याच्याबरोबर काय करायचं, रूट मॅजिक हे पाण्यामध्ये ढवळून सोडायचं, सगळं पाण्याची कृपा होत आहे. आणि त्यानंतर हे सोडलं, दोन्हीच एकत्रित करून जर सोडलं तर मुळीला म्हणजे असं झाड चकअप होण्याचा मुळीचा विषयच राहत नाही, निमेटोड वगैरे काहीच नाही. म्हणजे आतून उकरून जर भेटेल ना सगळं जारवा पांढरा शिपट मुळी डाळिंबाची चालू आहे.
होय, आम्हाला थोडं होय.
फक्त जादूच आहे रामा मॅजिक म्हणजे रामा जादूच.
जादू.
झालं.
हां, अतिशय उत्कृष्ट आहेच, विशेष नाही.
म्हणजे तुमचा 100% विश्वास आहे.
झाड दाखवता का थोडं आम्हाला फळ वगैरे थोडं?
ह्या झाडावर कुठं तुम्हाला असं काय दिसतंय का? कुठं का एक करप्या नाही, कुजवा नाही, डांबऱ्या नाही, काय नाही.
पानं,
पानं हे बाग कशी चमक आहे पानाला.
खोडावर फळ आहे.
हे आहे तर खोडावर बघितला, खोडावर फळ आहे हे. आणि इथंच नाही, सगळ्या झाडाला असं आहे. हे इकडे आहे मोर. आणि कुठं कसला डाग नाही फळावर कसला.
तरी एवढं पाणी लागणार रान असून एवढं उत्कृष्ट आहे.
हं. बरोबर.
झालेलं आहे सगळं. खोडावर फळ आहे, जवळजवळ 30-40% खोडावर फळ आहे.
शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीवरती अत्यंत प्रेम करणाऱ्याने अत्यंत विश्वास ठेवून त्यांनी आज 3 भार, तिसरा भार आपण यशस्वी चालू आहे त्यांचा. तिसऱ्या भाराचे चांगल्या पद्धतीने नियोजन केलेले आहे सरांनी, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, आभार आहे.
तर शेतकरी मित्रांना एक सांगण्याचं आम्ही हे करतो की काय होतं आहे की आम्ही ज्यावेळेस बागाकडे वळतो, डाळिंबाच्या बागाकडे, त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की सक्सेस होईल का नाही, कारण इतरांच्या सांगण्यावरून वगैरे आम्ही खचून जातो. हे जसं होतं की आम्ही काय झालं की 4 वर्षापूर्वीची बाग आहे आमची, आम्ही 1 वर्ष सुरूला बाग धरली होती आणि आम्ही इतरांच्या सांगण्यावरून ह्या रानाला पाणी लागायचं, त्यामुळे आम्ही हे बाग काढा निघालो होतो, म्हणजे काढायची तयारीच केली होती. अचानक सरांची गाठ पडली, जाताना रस्त्यावर आले बघा, त्यांनी म्हणले की ह्या बागाची नियोजन करतो म्हणले. म्हणजे आम्ही नाही काढायला लागलो बाग, आम्ही म्हणले एक वेळेस बाग ही राहून द्या, आमच्या विश्वासावर राहून द्या एवढ्या वेळेस, आणि बघा म्हणले रिझल्ट काय होतो ते. मग ह्यांच्या सांगण्यावर आम्ही सातव साहेबांच्या सांगण्यावरून बाग हायशी ठेवली त्या वर्षी, आणि ह्यांनीच गेलेल्या माग, आणि ते पण आम्ही बाग अशी फळं झाली ती साईज बोराच्या साईजची, आम्ही बाग त्यावेळेस काढायला लागलो होतो. मग साहेबांनी पूर्ण हमी घेतल्यानंतर आम्ही काय केलं, त्यांच्या सांगण्यावरून निमकरंज, कापूर, सृष्टी, समृद्धी हे औषधं आम्ही घेतली आणि सोडायला चालू केली. ह्याचा फायदा असा झाला की त्या झाडावर सकाळी तेज आलं, विशेष म्हणजे फळ वाढलं त्यानंतर, आणि फळ वाढल्यानंतर आम्ही ती हायशी बाग ठेवल्यानंतर आम्हाला त्या वर्षी म्हणजे सोडून दिलेल्या बागातच 4 लाखाचा फायदा झाला. त्यानंतर आम्ही दुसऱ्या वेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली बाग ठेवली, 8 लाख फायदा झाला. आणि आता त्यावेळेस त्यानंतर ह्यावेळेस डबल फायदा आहे, डबल फळ आहे झाडावर. आणि विशेष असं आहे की ह्या झाडावर तुम्ही बघताय आता की सगळं खोडावर फळ आहे. तर यांनी आम्ही घरच्या घरी छाटणी केली, तरी छाटणी पण आम्ही बाहेर दिलेली नाही, तरी आमच्याकडून मालकाडी वगैरे बरीच निघली, तरी एवढं झाडावर फळ आहे. तर साहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की फक्त पूर्ण सुरुवात स्टार्टिंगपासून जर आमची औषधं घेतली तुम्ही तर तुमच्या पूर्ण बागावर एकही रोगही येणार नाही आणि तुम्हाला मनासारखं फळ म्हणजे उत्पन्न निघेल. तसं झालं की आज तुम्ही बघताय की परत 100 प्लस झाड आहे ते सगळे, 150 200 काय काय झाडावर फळ आहे. म्हणजे हे झालं कशामुळे माहिती का, फक्त राम ॲग्रोमुळे. कारण हे जर रामामॅजिकचे किंवा राम ॲग्रोची औषधं जर आहेत ते अशी आहेत की कुठल्या सर्वसाधारण शेतकऱ्यासाठी म्हणजे खिशाला न जळ लागून देणारे, की आपण बघतो की यूट्यूबवर असंख्य कंपन्याचे काय ना काय मार्गदर्शनाचं याचं सांगाल, पण पुरेपूर फायदा होत नाही. आणि ह्याचं सांगतो मी सांगण्याचा प्रयत्न का करतो मी की आम्ही जी प्रयत्न केला आहे आजपर्यंत ह्या 3 वर्षात फक्त रामा मॅजिक रामा ॲग्रोचा, आणि ह्याने असा एक फायदा झाला आहे तुम्हाला सांगतो म्हणजे की कुठलाच रोग कुजव्या असेल आणि विशेष करून शेतकऱ्याला डाळिंबाचा पिकात त्रास देणारे डांबऱ्या, कुजव्या, करप्या हे रोग आणि किंवा निमॅटोड वगैरे झाड थांबवतं वगैरे, तसं बागेत कुठंच एकही नाही.
ह्याचा फायदा एक ह्याच्या एकमेव झाला की रामा ॲग्रो हा प्रोडक्टमुळेच, फक्त ह्याच्या शक्य ह्याच्याशिवाय नाही. कारण तुम्ही जर इतर आपण बघतो आज सध्याला सगळ्याच बागा बघतो आपण, तुम्ही कोणत्याही बागेत जावा रासायनिक खतवाल्याच्या प्रत्येक बागावर त्याला कुजव्या काय ना काय तुम्हाला दिसणारच. पण माझ्या कुठल्याही झाडाला जाऊन बघा तुम्ही, एकही नाही. एवढा खर्च होऊन 2.5-2.5 3-3 लाख खर्च होतो एकरी, तरी म्हणजे त्यांना 70% माल त्यांचा खराबच होतो. तसं आमच्या बागेत तुम्हाला कुठं एक फळ दिसणार नाही. तुम्हाला जर माझ्या बागेला म्हणजे भेट द्यायची इच्छा असेल तर परांडा मुंगशी रोडला, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मुंगशी गाव आहे आणि परांडा मुंगशी शिवाला वस्ती, रस्त्याला रोड टचच बाग आहे. कुठल्याही शेतकऱ्याला जसं वाटलं ना तर येऊन बघू शकता. इथं एकमेव ही रामा ॲग्रो एक प्रोडक्ट ते असं आहे की ह्याच्यात फसवेगिरी कसलीच नाही. स्वतः येणे बघणे, इतरांच्या प्लॉटवर जाऊन बघा तुम्ही. आणि माझे मन माझ्याच नाही, ह्यांच्या हाताखालचे जे प्लॉट आहे जेवढे जेवढे तिथं आम्हीही भेट देऊन आलो, सगळ्यांचा रिझल्ट एक एक नंबर आहे. आणि तसाही आता मला 3 वर्षात निराश होण्याची काही हेच नाही. एकरी 70,000च्या आतच खर्च होतो आमचा.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.
म्हणूनच आम्ही म्हणतो चिखलात धुरळा पाण्यात आग. म्हणजेच खाली बघा पूर्ण चिखल आहे आणि वरती कसं आहे एकदम आग लागल्यासारखी फळं आहेत, एकदम तेज टवटवीत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
उगाच म्हणत नाही, शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला.